समाजाचं जे आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे ते आंदोलन बदनाम करण्यासाठी आणि ते आंदोलन हाणून पाडण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी काही प्रयत्न सुरू केले. अगोदर त्यांनी पाणी अडवलं, म्हणजे मराठ्यांना पाणी मिळू नये, अन्न मिळू नये याच्यासाठी प्रयत्न केले सुरुवातीला दोन दिवस. त्याच्यानंतर राहुल पेमराज भोसले नावाचा एक, तुम्ही स्क्रीनवर बघा, याचा नऊ सेकंदाचा एक यांनी व्हिडिओ टाकलेला आहे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. म्हणजे जरांगे पाटील हे समोसा खातात आणि असा व्हिडिओ व्हॉट्सअपवर सोशल मीडियावर पसरवून जरांगे पाटलांची बदनामी करायची याच्यासाठी काही गोदी मीडियातले किंवा भाजपच्या पैशावर जगणारे पत्रकार सुरू झालेले आता आंदोलन बदनाम करण्यासाठी. त्याच्यातलाच एक काल एक महिला पत्रकाराने व्हिडिओ बनवून सांगितलं होतं की महिलांना अडवतात मराठा आंदोलक, त्यांचे कपडे ओढतात. तर ह्या महिलेला, ही जी कोणी महिला पत्रकार आहे, हिला देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वीच सर्वोत्कृष्ट महिला पत्रकार म्हणून पुरस्कार देवेंद्र फडणवीस यांच्याच हस्ते दिलेला आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनीच आता पत्रकार घुसवलेले मराठा आंदोलन बदनाम करण्यासाठी. तसंच काही इंग्रजी मीडियामध्ये सुद्धा मराठा आंदोलकांमुळं मुंबईतल्या लोकांना कसा त्रास होतोय याचे मथळे आता इंग्रजीतून छापून यायला लागले, मराठीतून, हिंदीतून छापून यायला लागले. तर मुळात मुंबई ही महाराष्ट्र महाराष्ट्राची असताना, मराठ्यांची असताना मराठ्यांना बदनाम करण्यासाठी, म्हणजे मुंबईत आलेल्या परप्रांतीयांमुळं म मुंबईला त्रास नाही होत, परंतु मुंबईत महाराष्ट्रातलेच असलेल्या मराठ्यांमुळं मुंबईला कसा त्रास होतोय असे लेख लिहिण्याचं काम यांच्याकडून आता भाजपच्या I T सेलकडून चालू झाले आहे. आणि त्यांचाच हा एक नमुना म्हणून उदाहरण मी तुम्हाला दिलं आहे, नितीन प्रेमराज भोसले. वास्तविक हा भोसले नाही आहे खरा, खोटारडा भोसले हा, हे दुसऱ्या जातीचा माणूस आहे, म्हणजे कोणचे ते समजून घ्या. याने खोटं नाव धारण करून आता मराठ्यांना बदनाम करण्यासाठी आता हे षडयंत्र सुरू केले आहे. त्यानेच त्याच्या स्क्रीनवर बघा तुम्ही म्हटलेलं आहे की पत्रकाराने हा व्हिडिओ टाकला, म्हणजे पत्रकारसुद्धा आता बदनामीसाठी कामाला लागलेले. तुषार शाळीग्राम नावाचा भाजपचा एक आध्यात्मिक आघाडीचा अध्यक्ष आहे. वास्तविक तो त्याच्या नावापुढं तुषार भोसले लावतो, परंतु तो तुषार शाळीग्राम नावाचा एक ब्राह्मण आहे आणि मराठ्यांना बदनाम करण्यासाठी अशा प्रकारे लोक घुसवलेले, भोसले आडनाव लाव, कुठं काहीतरी मराठा सदृश नावं लावायची आणि त्याच्या आडून मराठ्यांना किंवा मराठ्यांचं आंदोलन बदनाम करण्यासाठी यांनी रचलेले षडयंत्र आहे. आता याचं पुढचं स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे, ते कोणते कोणते गोष्टी करणार आहे. आता अजून एक दोन दिवसात मराठे हे कसे हिंदू विरोधी आहे, मराठे हे कसे देशद्रोही आहे किंवा मराठे हे कसे देशविरोधी आहे, याच्या संदर्भात म्हणजे अशा आशयाचे लेख व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर येणाऱ्या एक दोन दिवसात आता सुरू होतील आणि मराठ्यांनाच बदनाम करण्याचं यांच्याकडून आता सुरुवात होईल. धन्यवाद. म्हणजे याच्या हे जे काही आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर बनवतात याला तुम्ही बळी पडू नका.